हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असणार. मी सुद्धा मजेतच आहे. तर आज आपण लोणच्याची रेसिपी बघणार आहोत. म्हणजे गावाकडं म्हणलं तर खार, ह्या खाराची. आणि तो खार मी ह्या आंब्याच्या झाडापासून बनवलेला आहे. त्याला खूपशा कैऱ्या लागलेत आणि खालून जेवढ्या माझ्या हाताला येतात तेवढ्याच मी तोडलेत. किती छान हे निसर्गरम्य वातावरण आहे आणि ते सुद्धा मला खूप आवडतं. कधी कधीच मी जाते शेतात, पण म्हणजे माझी बरीच अशी कामं असतात ती शेतात गेल्यानंतरच होतात शेतातली. आणि आज मी ह्या कैऱ्या तोडलेत, 25-30 असतील साधारणतः. आणि त्या अशा तोडलेत म्हणजे बघा, काहींचं देठ कमी तुटलाय तर त्याच्यातून चीक बाहेर आलाय आणि काहींचा जास्त तुटलेला त्याच्यातून नाही. तर मी हे रात्रभर असं स्वच्छ धुवून पाण्यात भिजत ठेवलं. ते स्वच्छ धुवूनसुद्धा घेतलेत आणि आता सकाळी मी ह्या पाण्यातून काढून स्वच्छ कपड्याने कोरड्या करते. याला थोडंसं जरी पाणी राहिलं ना तरी आपला खार जो आहे तो खराब होतो, वर्ष दीड वर्ष असा टिकत नाही. आणि आता त्याचा देठाचा भाग जो आहे ज्याच्यात चीक असतो तो मी सर्व काढून घेणार आहे कोरडे केल्यानंतर कैऱ्या. मला पहिल्यापासून खार घालायला खूप आवडतं आणि तो सुद्धा गावाकडचा. पण यावेळेस मी ह्याच्यात लोणचं मसाला घातलेला आहे, जुन्या पद्धतीचा नाही बनवलेला. आणि ही मी कैरी कटर मागवलेला आहे ऑनलाईन मीशोवरून, खूप छान आलेलं आहे ते. आणि त्याने आता मी 2-3 कैऱ्या कट करून बघणार आहे. जेव्हा आत कैरी किंवा कोय म्हणतो बघा आपण, ती जर खूप जास्त प्रमाणात तयार झालेली असेल तर त्याचं लोणचं पण खूप छान होतं, पण ते कट करताना थोडंसं त्रास होतो, लवकर कट होत नाही. मी थोडंसं कट करून बघणार आहे, नंतर यांना कट करायला लावणार आहे. पण आता नवीन ते कैरी कटर आहे त्यामुळं मी त्याच्यावरती 2-4 तरी कैऱ्या कट करून बघणार आहे. तर खूप ते जोर द्यायला लागते त्याला, तेव्हा ते कट होते. तर आता मी माझं कट करायचं संपवलेलं आहे आणि ह्यांना कट करायला बसवलेलं आहे. यांना ते पटपट व्हायला लागलं आहे कट एकदम. बघू शकताय तुम्ही, इझिली कट होतंय. नाहीतर पहिलं आम्ही आमच्या शेजारी सुतार होते त्यांना बोलवायचो, त्यांचं वाकस घेऊन, आणि ते सर्व कैऱ्या कट करून द्यायचे. पण ह्यावेळेस मी ऑनलाईन मागवल्यामुळे त्याची गरज पडली नाही. मी हे घरचे घरीच कट करायला चालू केलेले. आता ह्याच्यात बघा कोय असते, कोयीच्या आत एक अजून गर आलेला असतो, ती त्याला पण कोयच म्हणतात.
ती एकदम निबर झालेलं आहे आणि निबरच पाहिजे सुद्धा. बघा थोडे थोडे पिवळे पडायला लागलेत आंबे सगळे, म्हणजे ह्याला पाड लागलाय आणि पाड लागल्यानंतरच लोणच्यासाठी हे उतरवतो आम्ही दरवर्षी. पिवळसरपणा आला का उतरायचं. आणि आता ह्याच्यात जी कोय असते आणि त्याच्या आत एक एक काचोळा असतो बघा, कांद्याच्या काचोळ्यासारखा, तो सुद्धा काढून घ्यायचा आहे लगेच, तो ठेवायचा नाही. काय काय मोठ्या फोडी झालेल्या राहिलेल्या आहेत त्यासुद्धा मी छोट्या करून घेतलेत. आणि बघा हे अशा पद्धतीने स्वच्छ केलेत एकदम. आणि कट करताना सुद्धा स्वच्छच कापड अंथरून कट करायचेत. आणि नंतर तुम्ही ह्याच्यापेक्षा छोटे तुकडे करायचे असले तरी करू शकताय. आता मी हे फॅन खाली एक दिवसभर सुकवणार आहे, जेणेकरून त्याच्यात जे पाणी असतं ते सुकून जातं सर्व. आता मी दिवस झालेला आहे एक, मग आता मी एक 2 छटाक मोहरी घेतलेली आहे. ती थोडीशी तडतडू द्यायची, जास्तसुद्धा नाही, अगदी गरमच करायची आहे आणि काढून घ्यायची. मग इथं मी मिक्सरला लावली तर एकदम पीठ होतं, म्हणून मी पोळपाटावर करत असते. फक्त त्याची डाळ करून घ्यायची आहे, ओबडधोबड, जास्तीची बारीक करायची नाही मोहरी. थोडीशी थंड होऊ दिली आणि त्याची अशा पद्धतीने मी डाळ केलेली आहे त्याची. हे मिक्सरला लावल्यानंतर जास्त बारीक होतं किंवा काय काय मोहरी तशीच राहते, त्यामुळे मी अशा पद्धतीने करत असते. तुम्ही कशा पद्धतीने करता हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि आता ही डाळ झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. पण ह्याला पाकडून घ्यायचं नाही आहे, अशीच घालायची आहे. आता ह्या सुकलेल्या फोडी आहेत बघा कशा सुकलेत. आणि हे पाव किलो तेल मी गरम करायला ठेवलं आहे आणि एक छटाक कारळं घेतलेलं आहे. अर्धा किलोला थोडंसं कमी मीठ घेतलेलं आहे आणि लसूण घेतलेला आहे एक वाटी भरून, हळद घेतलेली आहे पण त्यातली मी 25 ग्राम, आणि खडा हिंग घेतलेला आहे आणि हा लोणचं मसाला घेतलेला आहे. आता हे तेल कडकडलं का ह्याच्यात लसूण पाकळ्या टाकून ठेवायच्या आणि थोड्याशा तळसून घ्यायच्या ब्राऊन होईपर्यंत, म्हणजे त्याच्यातला पाण्याचा अर्क असतो तो सर्व कमी होतो. आता ह्या फोडी परत मी घेतलेत आणि ह्याच्यात मी सर्व मीठ टाकून घेणार आहे, जे अर्धा किलोला थोडंसं मी एक कोळवंभर कमी घेतलं आहे, म्हणजे हाताचं कोळवं होतं का ते कोळवं कमी. आणि 25 ग्राम हळद घेतलेली आहे, 25-30 ग्राम घेतलेली आहे. हे सर्व एकत्र करून घ्यायचं आणि मोठंच मीठ घालायचं आहे ह्याला. काय काय बघा पदार्थ असे असतात की त्याला मोठं मीठ घातलं तरच टेस्ट येते. आणि हे कारळंसुद्धा थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे आणि ही मोहरी पण बारीक करून घेतलेली. हे सर्व ह्याच्यात टाकून घ्यायचं आहे. चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात पाण्याचा तर अजिबातसुद्धा कुठं हात लागलेला नाही आहे. आणि हे गार झालं तेल लसूण टाकलेलं का त्याच्यात लोणचं मसाला, 10-12 लवंगा आणि हा खडा हिंग टाकून घ्यायचा आहे. खडा हिंग कशामुळं टाकायचा तर आपलं लोणचं अजिबात खराब होत नाही, वर्षभर जसं का तसं टिकतं. आणि हे असंच हलवून घ्यायचं आणि फोडींवरती सर्व ओतून घ्यायचं. आणि चांगलं एकजीव होईपर्यंत चांगलं हलवून घ्यायचं. काय खमंग वास सुटलेला आहे एकदम. एकदम एकजीव होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे. बघू शकताय सर्व फोडींना मसाला एकदम छान पद्धतीने लागलेला आहे. आणि हे मी मटकं आणलेलं आहे, म्हणजे ही चिनी मातीची बरणी आहे. ती मला छोटी मिळाली नाही, 50 कैऱ्याची असेल साधारणतः. आणि ती मी एकदम स्वच्छ धुवून कोरडी करून आदल्या दिवशीच ठेवलेली. मग त्याच्यात मी लोणचं भरून ठेवलं. ती स्वच्छ करून कोरडी कशी करायची किंवा वाफवून कशी घ्यायची ह्याचा व्हिडिओ मला काढणं झाला नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता. आता हे दुसऱ्या दिवशी बघा, असं दररोज सकाळी हे हलवायचे आणि अशा पद्धतीने एक पांढरं शुभ्र कापड टाकून झाकून ठेवायचे, म्हणजे किडा मुंग्या काही त्याच्यात जात नाही, जरी टोपण थोडंसं लीक असलं तरी. आता मी तिसऱ्या दिवशी हे तिसऱ्या चौथ्या दिवशी परत एकदा हलवलंय आणि तुम्हाला दाखवणार आहे, हे दाखवतीये की हे कसं मुरलेलं आहे ते. तुम्ही बघू शकता एक कलर एकदम छान आलेला आहे. अजून मला टेस्ट करून बघायचं आहे, पण त्याआधी तुम्ही बघा की आपलं मटका लोणचं म्हणजे खार, तुम्ही जे काही बोलत असाल ते ते कशा पद्धतीने एकदम छान तरीदार झालेलं आहे तुम्ही बघू शकताय. आणि मी हा छोटा डब्बा घेतलेला आहे, जे की आपल्याला दररोजची दररोज त्याच्यातलं घ्यायचं नाही, कधी कधी ओला चमचा किंवा हात लागला तर खराब होतं. तर हे असं दररोज खाण्यासाठी वेगळं काढून ठेवायचं. आणि आता मी टेस्ट करून बघणार आहे. खूप छान झालेलं आहे आणि मला सुद्धा खूप आवडलेलं आहे. तुम्हाला सुद्धा आवडेल का नाही हे मला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण लाईक करा, शेअर कमेंटमध्ये मला सांगा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.